नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आज मी लय कसालला, तर कसालला मी आता तुमका दाखवणार असं काजरोबा देवस्थानचं मंदिर. तर मंदिर या असा कसाल मालवणच्या हायवे जवळ. तर तुमका मी दाखवते मंदिर कसा आणि आजूबाजूचं मंदिराचा परिसरसुद्धा दाखवते आणि मंदिराची थोडक्यात मी माहितीसुद्धा देते या व्हिडिओमध्ये. चला तर मग बघूया काजरोबा मंदिर. तर मित्रमंडळी हो बघू शकतास बोर्ड काजरोबा मंदिरचो. तर इकडे हो जाता रस्तो मालवणाक आणि या साईडला तुम्ही बघू शकतास ह्यो रस्तो जाता कसालला. तर आणि समोरच माझ्या असा काजरोबा मंदिर, श्रीदेव काजरोबा देवस्थानचा या मंदिर हा. तर तुमका मी एकदा लांबून दाखवतोय, क्रॉस करून रस्ता क्रॉस करून समोरून दाखवते मंदिर. तर माझ्यासमोर तुम्ही हा मंदिर बघू शकतास, या असा काजरोबा देवस्थानचं मंदिर आणि अगदी जागृत देवस्थान असा इकडचा. आणि नवसाक वगैरे पावता. तर आतमध्ये मी तुमका नेऊन दाखवते मंदिराच्या आतमध्ये काय काय हा आणि कसे काय नवस वगैरे फेडले जातात. तर व्हिडिओ शूट करताना वगैरे व्यवस्थित शूट करा, कारण गाड्या वगैरे जातात. तर रस्तो बघून वगैरे शूट करायचो. आणि अप्रतिम असो नैसर्गिक असा वातावरण बघूक भेटता, म्हणजे निसर्गाच्या छायेत असा मंदिर हा बघू शकतास. मोठा झाड वगैरे हा, आजूबाजू झाडा वगैरे असत आणि निसर्गाच्या छायेत असा मंदिर असा. तर आता मी तुमका घेऊन जातोय मंदिराच्या आतमध्ये. तर गाडी भरपूर येतात कारण हायवे आहे, मेन हायवे. तर आता मी मंदिराच्या आतमध्ये जातोय. तर ह्या तुम्ही बघू शकतास श्रीदेव काजरोबा प्रसन्न कसाल हुमारणेवाडी. तर आतमध्ये तुमका मी मित्रांनो तुमका दर्शन घडवते. तर ही समोर माझ्या बघू शकतास काजरोबा देवस्थानची ही मूर्ती आहे आणि इकडे नवस वगैरे केले केले जातात. आणि नवसाक बघा ही पाळणी वगैरे अशी नवस म्हणून नवसफेड केली जातात. तर इकडे लग्न वगैरे कोणते होत नसतील किंवा मुलं वगैरे होत नसतील ना, तर नवस केलो जाता आणि त्याची परतफेड म्हणून अशी पाळणी वगैरे देवाक दिली जातात. तर आतमधून मी तुमका दाखवते साईडने. तर बघू शकतास मित्रमंडळी पूर्ण भोवताली आणि साईडला पण तिकडे सुद्धा पाणी वगैरे ठेवलेले आहेत. तर मंदिराच्या भोवतालचा परिसर तुमका मी संपूर्ण दाखवतोय कसो काय असा तो. तर आतमध्ये तुम्ही बघू शकता पेंट वगैरे केलेले असतात, चित्र वगैरे इकडे या साईडला चित्र वगैरे, गणपतीचं चित्र वगैरे, विष्णूचं चित्र, लक्ष्मीचे चित्र वगैरे काढलेलं आहे भिंतीवर. तर छोटा मंदिर हा पण अप्रतिम असं मंदिर आहे. तर या साईडला पण झाड वगैरे बघू शकतास.
तर पाठीमागे मित्रांनो इलास ना मंदिराच्या की तुमका अशी पाणी वगैरे बघूक गावतली. ही बघा, ही जुनी पाणी ठेवलेली इकडे या साईडला मंदिराच्या पाठीमागे. आणि मंदिराचो परिसर तर अप्रतिम असो परिसर असा. तर नक्की भेट द्यावा मंदिराक. आणि कोणाक नवस वगैरे करूचो असत ना तर नक्की नवस करा इकडे मंदिराकडे. जागृत देवस्थान हा. आणि नक्कीच तुमचो नवस देव ऐकतलो आणि तुमची इच्छा पूर्ण होतली. तर नक्की मंदिराक व्हिजिट करा आणि नवस पूर्ण झाल्यावर ना असं नवस परत फेड करा देवासाठी. ते पुन्हा एकदा दाखवते. आणि मित्रांनो बघू शकतास मंदिर या पूर्ण कौलारू मंदिर हा. आणि इकडे घंटे वगैरे बांधलेले आहेत. तर मित्रमंडळी, व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक सुद्धा करा आणि शेअर सुद्धा करा. तर थोडक्यात मी तुमका काजरोबा देवस्थानची माहिती दे देण्याचा प्रयत्न केले आणि मंदिर पण दाखवलंय. तर व्हिडिओ आवडला ना तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला आणि जास्तीत जास्त मंदिर शेअर सुद्धा करा. तर असेच भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.